नमस्कार मंडळी, तर मी कोकणी व्लॉगर तुमचं स्वागत करत आहे आपल्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये. तर मंडळी बघू शकता आज आपल्या इथे तुळशी विवाह आहे. तर मित्रांनो आपण आपली तुळस आता धुतोय, तर नक्कीच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण की आज आपण हा सण साजरा करणार की कसं म्हणजे तुम्हाला सांगतो, आम्ही सर्व आता आमच्या तीन वाड्या आहेत, म्हणजे आम्ही तिन्ही वाड्यांमध्ये फिरतो लग्न लावायला तुळशीचं. तर मित्रांनो ही आपल्या इथं तुळस आहे, आता आपण धुतोय, त्याला कलर वगैरे मारणार आहेत. तर नक्कीच शेवटपर्यंत ब्लॉग बघा. तर मित्रांनो धुवून झालं आहे, आता फक्त परत पाणी एकदा मारलं की 5-10 मिनटं ठेवणार आणि मग कलर मारायला घेणार. तर मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
विनायकमहं लेण्याद्री गिरिजात्म
तलय सदा भवतु मे
सदा
तर नमस्कार मंडळी, तर बघूया आता नावेवाडीत चाललो आपण. तर विराज आरडे तिथे आलो आहे. तर आपली वाडी झाली आता सुतारवाडी. तर मित्रांनो जरा काळोख असल्यामुळं, कारण का आमच्या इथे लाईटी जरा नाहीत, त्याच्यामुळे जरा दिसत नाही सर. तर मित्रांनो दाखवतो तुम्हाला तिथे. तर मित्रांनो आपण आलो आहे आता विराजच्या इथे.